नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील बैल बाजार दाखवणार आहे. खास करून म्हणजे शेतकऱ्यांचा बैल बाजार दाखवणार आहे. जो मी आता पट्ट्यामध्ये उभा आहे, इकडचा संपूर्ण पट्टा हा शेतकऱ्यांचा पट्टा असणार आहे. तर मित्रांनो, तुमचे कोणी मित्र असतील, ज्यांचे व्हॉट्सअप ग्रुप असतील किंवा तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असतील, तर सगळ्यांना हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे सगळ्यांना आजचा चाळीसगाव लाईव्ह बाजार बघायला भेटेल. तर चला मित्रांनो, बाजारात सुरुवात करू. त्या अगोदर सांगतो, चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा जिल्हा आहे. हा बाजार दर शनिवारी भरतो. या बाजारामध्ये तुम्हाला खिल्लार बैल प्रामुख्याने खूप मोठ्या प्रमाणात बघायला भेटेल. तर काय एवढी आवाज करू राहिली काय माहिती. भाऊ नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. येंद्रून.
हेंद्रुण. हेंद्रुण कुठलं?
येंद्रून मोग.
हेंद्रुण मोगन, धुळं हेंद्रुण मोगन. अच्छा, काय किंमत सांगता याचं? पस्तीस हजार. मित्रांनो, याची किंमत पस्तीस हजार रुपये. दाताला चार दात करतोय.
चार दात करतो.
अच्छा, आता आले का बाजारात?
हो.
काही लागली का मागणी का नाही अजून?
बावीस पर्यंत माग.
बावीसची लागली. आपली काय अपेक्षा आहे?
आहे सत्तावीस आठ.
सत्तावीस अठ्ठावीसची अपेक्षा आहे. ओके, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस सोळा अठ्ठेचाळीस सदोतीस.
नव्याण्णव तेवीस सोळा अठ्ठेचाळीस सदोतीस. तुमचं नाव?
अतिश राजपूत. अतिश
अतिश राजपूत, हेंद्रुण मोगन.
येंद्रून मोग.
तर मित्रांनो, थोडं नेटचा प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण की आज नेट लय स्लो चालतंय. तरी कसं काय दिसतंय क्लॅरिटी वगैरे सांगा, आणि कुठून कुठून पाहताय हे देखील कमेंटमध्ये सांगा. चला, म्हणजे मला देखील कळेल की आपला व्हिडिओ, चाळीसगावचा व्हिडिओ कुठ कुठं म्हणजे कुठल्या कुठल्या भागापर्यंत बघितला जातोय असं. तर कमेंट नक्की करा. नमस्कार भाऊ फिरोज शेख, नमस्कार. पहिली कमेंट आली, तुमचा आभार. भाऊ कुठले? येवला. वासरू लय कडक आणलं राव, घ्या थोडासा पुढं. मित्रांनो, वासरू बघा, एक नंबर वासरू आहे. मोबाईल नंबर त्यांचा देणार आहे, तर खाली टायटल दे देता येणार नाही, म्हणून मोबाईल नंबर तुम्ही लिहून ठेवत चला. लाईव्ह चालता येतं म्हणून तुम्ही वही पेन सोबत ठेवा. तर मोबाईल नंबर लिहून घ्या. क्लिअर दिसत आहे, धन्यवाद यमुनाताई. ओके भाऊ, काय किंमत सांगताय?
पंचावन्न हजार
पंचावन्न हजार सांगताय. ओके, काही लागली बाजारात मागणी?
नाही, काही नाही अजून.
नाही का अजून? आता आले का? पंचावन्न सांगता म्हणजे म्हणजे टांग्याचा आहे का? हां, काय म्हणले?
पंच्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव अठ्ठावीस सदोतीस सदोतीस योगेश गाडगे.
पंच्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव अठ्ठावीस सदोतीस. तुमचं नाव?
योगेश गाडगे, शिरसगाव लोकी, येवला.
योगेश गाडगे. ओके मित्रांनो, मध्ये मध्ये व्हिडिओ ब्रेक होऊ शकतो, तर लगेच व्हिडिओ ब्रेक झाल्यानंतर बॅक होऊ नका, व्हिडिओला कंटिन्यू थांबा. लगेच व्हिडिओ एका सेकंदाने किंवा एका मिनिटाने वापस येईल व्हिडिओ, तर लगेच बॅक होऊ नका.
अं, वासरू दिसतं अजून एक, तर क्या बात आहे, गावठी वासरू मित्रांनो. अं, भाऊ कुठले?
इथले चाळीसगाव.
चाळीसगावचे आहे का? व्यापारी का?
नाही, टांगेवाले.
टांगेवाले? क्या बात आहे मित्रांनो, टांगेवाले. काय किंमत याची?
त्याची का तीस हजार.
तीस हजार रुपये. गावरानी. अं, लागली बाजारात की मागणी?
हा, लागली ना.
कितीची?
ती सोळा सतरा पर्यंत लागली.
सोळा सतराची.
हा, आपली आपली आठ बावीस हजार.
आपली अपेक्षा बावीसची का?
फायनल बावीस.
फायनल बावीसची. मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट चौसष्ट अठ्ठावीस अठ्ठावीस.
सत्याऐंशी सहासष्ट चौसष्ट अठ्ठावीस अठ्ठावीस. तुमचं नाव?
दिनेश बापू रावते.
दिनेश बाप्पू रावते. तर मित्रांनो, हे वासरू आहे, टांगेवाले ते. ओके. इकडे परत दिसतंय म्हैसूरमध्ये आणि गावठीमध्ये. भाऊ कुठले? तुमचे आहे का हे बी?
हा, त्याचे तीस हजार रुपये टांग्याला चालू आहे.
मग याचं काय सांगता? टांग्याला चालू आहे घोड्यामध्ये.
हा, गोड्यामध्ये.
याचे तीस हजार मित्रांनो. चालेल, ठीक आहे. हे पण त्यांचावाला मोबाईल नंबर त्यांचा घेऊन घ्या. अं, दुर्गेश ठाकरे, गाईचा बाजार दाखवा. हो नक्कीच. अं, बुराशीटची दावण दाखवा दादा. बुराशीटच्या दावणीवरती भरपूर लोक आहेत, भरपूर यूट्यूबवाले आहेत. इकडे शेतकऱ्यांकडे कोण नाही आहे, म्हणून मी इकडे तुम्हाला स्पेशल शेतकऱ्यांचा बाजार दाखवण्यासाठी दर शनिवारी इकडे येत असतो मी. अं, शंतनू दादा ठाकरे पुसदवरून पाहत आहे. राकेश सेंदाने नेरवरून पाहत आहे. साक्री धान्य धान्यहून व्हिडिओ पाहतोय. कायम तुमचा व्हिडिओ पाहतो. धन्यवाद दादा. किरण दादा, आशिष दुपारे नमस्कार दादा. शिंदखेड्याहून स्वप्नील पाहत आहे. पुणे देहू गावून निखिल पाहत आहे. कळवण, नाशिक कळवण हेमराज पाहत आहे. क्या बात आहे, लय लांबून लांबून पाहत आहे. आभार तुमचा सगळ्यांचा. आणि जर तुमचे कोणी ग्रुप वगैरे असतील तर सगळ्यांना व्हिडिओ पाठवा, म्हणजे सगळ्यांना बघायला भेटेल. हे लाल कंधारमध्ये व्यापारी एकदम फेमस आहेत. दादा नमस्कार, काय किंमत सांगताय?
नमस्कार. जोडीचे एक लाख पाच हजार.
जोडीचे एक लाख पाच हजार. मित्रांनो, जोडीचे एक पाच. आता पाय बघा. अ, दाताला सहा सहा का?
करतात ते दोन्ही.
करतात ते का? कामाची बोली हो?
सगळ्या कामाची बोली.
सगळ्या कामाची बोली. मित्रांनो, सगळ्या कामाची बोली आहे. दाताला करतात ते. मागून बघून घ्या. मागून पुढून जर जागा असते ना तर तुम्हाला मागून पुढून व्हिडिओ नक्की धावतो. डोमणीवरून पाहत आहे राहुल भाऊ. शेठ, मोबाईल नंबर बोलो.
साडे मटण के बैल नाही.
दादा, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी एकतीस एक्क्याण्णव चाळीस.
त्र्याहत्तर सत्याऐंशी एकतीस एक्क्याण्णव चाळीस. तुमचं नाव?
आसान शेट.
हसन शेठ, लोहाराचे हसन शेठ.
बैलाचे व्यापारी, लोहारा.
मित्रांनो, हे पण बैल त्यांच्यावाले आहेत. हे पण बैल त्यां हे शेतकऱ्याचं आहे. हे शेतकऱ्याचे. बकरी बाजार. अं, मित्रांनो, आजचा बकरी बाजार एवढा एक नंबर शूट केलेला आहे, तो देखील नक्की बघा. त्या अगोदर शेतकरी शेतकरी भाऊ कुठलं गाव?
नाही नाही आठ रोज कुठला आहे तुम्ही? सारवा नाही.
सर्व सर्व कसं सर्व
सार्व कजगाव सार्व. काय किंमत दादा याची?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. मित्रांनो, याची किंमत पंचेचाळीस हजार सांगताय. दाताला पूर्ण असेल, कामालाही पूर्ण आहे दादा सगळ्या सगळ्या कामाला ओके.
तो कामले आठ रोज उधार देतो आपण.
मो आठ दिवस सुधार.
उधार.
मोबाईल नंबर सांगा. त्र्याऐंशी नव्वद एकोणावीस सत्याऐंशी पन्नास.
एकोणावीस सत्याऐंशी
तुमचं नाव?
भैया पाटील.
भैया पाटील.
मारत नाही का?
ओके. अजित दादा जुन्नर ओतूर आणि वाल्मिकांची कमेंट आहे, बाजार कुठला आहे असं. तर मित्रांनो, हा बाजार आहे तालुका चाळीसगाव आहे, चाळीसगावचा बाजार आहे, जिल्हा जळगाव आहे. बाजाराचा वार शनिवार आहे आणि हा जो पट्टा आहे हा संपूर्ण शेतकऱ्यांचा पट्टा आहे. तर तुम्हाला दाखवतोय मी स्पेशल. तुमच्या भरपूर कमेंट असतात की शेतकऱ्यांचे बाजार दाखवा असं. तर काही लोक जे आपल्या व्यापाराच्या व्हिडिओला कमेंट करत असतात की शेतकऱ्यांचा दाखवत चला असं. तर आपला दर शनिवारी शेतकऱ्यांचा एक व्हिडिओ असतो, तो तुम्ही बघत चला. नमस्कार दादा, माय फार्मिंग भागवत भाऊ अनुशेटची दावण दाखवा असं. भागवत दादा त्यांच्या दावणीवरती भरपूर युट्यूबर आहेत, जवळपास चार पाच युट्यूबर आहेत. तर एवढी गर्दी करून काय फायदा नाही, मग तुम्हाला शेतकऱ्यांचा बाजार दाखवण्यासाठी स्पेशल दर शनिवारी मी इकडे येत असतो. हे बघा लाईव्ह आहे. ये बी ए कांकरेज में दिखे. मित्रांनो, कांकरेजमध्ये आहेत. त्या बात आहे. आता कांकरेज कांकरेज लय दिवसापासून दिसतो. दादा कुठलं गाव?
मनोर.
हां, मनोर.
मनोर मनोर.
कुठं आलं?
कन्नड.
कन्नड पाशी. व्यापारी. अच्छा, कुठली खरेदी आपली कांकरेजची?
आपली चाळीसगावची.
चाळीसगावचीच खरेदी. चाळीसगावमध्ये झाले आणि चाळीसगावमध्ये विकू राहिले. क्या बात आहे. मित्रांनो, कांकरेज आहे, मस्त दिसताय कांकरेज पण. ये बैल चांगलं असतात कामाला?
हा, कामाला जोरात.
काय किंमत सांगताय?
त्यांची पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. मित्रांनो, पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगताय. कांकरेज आहे. गरीब आहेत का?
हा, गरीब.
थोडं दाखवतो. ही जात मित्रांनो शिंगाला मोठी असते चांगलीच. दुधाला ही गाय देखील चांगली असते. जशी गीर असते तशी कांकरेज असते दुधाला. हे थोडं खायामध्ये तुटले नाही तर मोठं जर माप असेल ना एक नंबर दिसतात. भाऊ मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर एकोणनव्वद सोळा शहात्तर शहात्तर.
त्र्याण्णव त्र्याहत्तर एकोणनव्वद सोळा शहात्तर. तुमचं नाव?
राम रोकडे.
रामू रोकडे.
रोकडे.
एक कमेंट आली, म्हैसूर मोठ्या मापाचे बैल दाखवा मग पाहिजे असं. हे थोडं गावरान म्हैसूरमध्ये आहे मित्रांनो. दादा कुठले हो?
पिंपळगाव बसून.
पिंपळगाव बसवंत. किती दात आहे? सहा का चार? चार. मित्रांनो चार दात आहे. टांग्याचं आहे. काय किंमत सांगताय?
सत्तर हजार.
सत्तर हजार. या ना थोडं पुढे या ना. मित्रांनो सत्तर हजार रुपये किंमत सांगताय टांग्याचे. मारतो का गरीब आहे?
नाशिक नाशिक जिल्ह्याची शान.
नाशिक जिल्ह्याची शान.
हा.
काय नाव आहे त्याचं मग?
श्यामा.
श्यामा. अच्छा,
भैया भाऊला द्यायला आणलेला आहे.
धनुभाऊ धनुभाऊ व्यापारी.
भैया भाऊ <laughs> म्हैसूर वासरांसाठी प्रसिद्ध व्यापारी चाळीसगावचे.
हो, भैया भाऊसाठी आणलेला आहे तो.
आपले जोडदार ते बैल आतून पळतो त्यांचा.
हां हां, हातून पडतो का?
महिला पस्तीस हारला.
अच्छा अच्छा, तुम्ही मागितला ते सत्तर म्हणले.
ते सत्तर म्हणजे.
अच्छा अच्छा. दादा मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाच एकसष्ट अठ्ठावीस पन्नास.
शहाऐंशी झिरो पाच एकसष्ट अठ्ठावीस पन्नास. तुमचं नाव?
धनंजय जाधव.
धनंजय जाधव. हे वासरे तुमचं इकडचं, त्याचं काय सांगते?
हो हो. पंचवीस हजार रुपये ऑफर आहे, आधा ते
किती वापर आहे?
पंचवीस.
पंचवीस. चालतं, ठीक.
एवढं करायला तुम्ही आले नमस्कार.
हो दादा नमस्कार. बैल नाहीत का? हे मित्रांनो बघा, खंडारा वासरू आहे. चला ठीक आहे, थोडं अजून दाखवतो तुम्हाला. तुमच्या कमेंट आल्या, कमेंट वाचून घेऊ का अगोदर? कमेंट काय काय आल्या? खिल्लार गाय. दादा खिल्लार गाय बाजारात एकही बघायला भेटत नाही, बिलकुल बघायला भेटत नाही दादा. खिल्लार गायचे तुम्ही एवढ्या कमेंट करून राहिले, पण खिल्लार गाय बघायला भेटत नाही. नामपूरला या हो, किरण आहे रे. नामपूर बाजार सध्या आता थोडा तेजीमध्ये येऊ दादा. पोळ्याच्या वेळेस सध्या बाजार ते डाऊन झाले. राहुल भाऊ, हां, सोनू भाऊ खूप छान व्हिडिओ बनवता. माझं नाव आकाश आहे दादा. बारामतीचे शेळ्या घेण्यासाठी गोट फार्म काल आलो होतो. हो हो दादा, बारामतीचे तुमचा व्हिडिओ आप आज अपलोड होईल दादा तो. आज ना आज टाकेल तुमचा व्हिडिओ बारामतीचे. इकडे काकडी आहे, तिकडे केळं काकडी आहे,
काकडे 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 काकडे.
इकडे चालू आहे.
अरे अरे कशी एक काढ.
अंबर खापरखेडा ओन पा पटवारी तालुका मंदिर जिल्हा जळगाव. ओके. बैल बाजार सोडा, दुसरा बाजार दाखवत जा. दुसरा कोणता बाजार जाऊ दादा? कोंबडींचा दाखवू. बैल बाजार सोडा तर बैल बाजार एकमेव असं चालत असतो. तुम्ही सांगता बैल बाजार सोडा, दुसरा दाखवा. दुसरा कुठला दाखवू? आता बकरी बाजार शूट केलेला आहे, तो तुम्हाला बघायला भेटेल. आता बैल बाजार झाला का तुम्हाला गाय बाजार दाखवेल. हम्म बैल बाजार मित्रांनो, जर तुम्हाला आजचा गावरानी बैल बाजार बघायचा असेल तर एवढी एक नंबर क्वालिटी. आजच्या भाऊ नमस्कार, काय म्हणता दादा?
काय नाही, काय नाही.
गाय आणली होती का? काय गायचा बाजार चालू तेजीत आहे?
हा, बरं आहे.
बरं आहे.
ते तर जाऊ ना.
अच्छा अच्छा, हो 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 या.
चालेल, या.
तर तुम्हाला सांगत होतो की आजचा जो बकरीचा बाजार होता एवढा भारी आणि एवढा सुपर भरला मित्रांनो, तुम्हाला काय सांगू. बकरी बाजारामध्ये गावरानी एकदम पालतोची शेळी, एक नंबर शेळी आलेल्या आहेत. सगळ्या शिरोई आणि गावरानमध्ये मिक्स शेळ्या आहेत, जे मोठ्या मापाच्या. ओरिजिनल गावरान तुम्ही पाहिलं ना एकदम छोट्या असतात, पण ते थोडे मिक्समध्ये असल्या कारणाने दुधाला चांगलं असतात, पिल्लाचे प्रमाण देखील चांगलं असतं. फक्त शिरोई मिक्समध्ये पाहिजे किंवा कुठल्या जातीत मिक्स पाहिजे राजस्थानी ब्रेडमध्ये. तर तो देखील बघायला विसरू नका. तर हे मागे बोलवत आहे, त्यांच्याकडे जाऊ आपण आता.
हो आला. ओके, किसकी दावण है सेठ?
जाकीर शेठ, जाकीर शेठ, भीमा शेठ, पका पका नाना.
जाकीर सेठ. अच्छा,
हा,
हा,
काय किंमत आहे जोडीची?
यांचे सांगायला एकदा आहे, द्यायला पंच्याण्णव.
सांगायला एकदा, द्यायला पंच्याण्णव.
हा, समजा कामाची गॅरंटी.
समजा कामाची गॅरंटी.
हा, जे आज इसा असं ते घेऊ.
ओके मित्रांनो, सांगायचे एकदा आहे, द्यायचे पंच्याऐंशी आहे.
हाकलल्यानंतर पैसे, हाकलल्यानंतर पैसे.
हा नंतर पैसे. ओके, इकडे यांचं काय सांगता?
हिचे सांगायला एक वीस आहे, एक दहाला द्यायचे.
एकवीस सांगायचे, एकदा द्यायचे.
हा, कर्जा तावारीवर आहे.
दाताला? ओके. हा एकट्याचं
हा एकटा आहे. याचे पंचेचाळीस सांगायचे, चाळीसला द्यायचं.
पंचेचाळीस सांगायचे, चाळीस द्यायचे.
हा, हे दोन एक यांचे पंच्याण्णव सांगायचे, एक्क्याऐंशीला द्यायचे.
ये पंच्याण्णव सांगायचे, एक्क्याऐंशी द्यायचे.
द्यायचे.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याहत्तर एक
अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याहत्तर एकसष्ट सत्तावीस.
एकसष्ट सत्तावीस.
तुमचं नाव?
हा, जाकीर जाकीर भाऊ.
जाकीर भाऊ.
आता मागून बी घ्या असं, मागून बी घ्या ना असं.
हो हो हो. <laughs> उज्ज्वल पाटील, कोंबडी बाजारात जाऊ नका, कोंबडीवर रोग आलाय.
अरे
बघा ना भाऊ, आता बैल बाजार एकदम चाळीसगावचा बैल बाजार आहे जो पाहण्यासारखा असतो उत्तर महाराष्ट्रामध्ये. हा एक आणि दुसरा वरखेडीचा बाजार आहे. त्याच्यानंतर मग तिकडे नाशिक भागामध्ये नामपूरचा बाजार आहे. तर बैल बाजारचे भरपूर आपले जे पाहणारे प्रेक्षक आहेत ते आहेत, म्हणून मी बोललो की कोंबडी बाजारात जाऊ का असं. शेतकऱ्याची जोडी दाखवण्यासाठी दादा मी शेतकऱ्यांच्या बाजारात आलोय, पण इकडे देखील व्यापारी बघायला भेटतात जास्त करून. आता हे देखील दादा आपले वालजी पिंपरखेडचे. काय किंमत म्हणले दादा?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. दाताला हो?
हा, चार चार.
चार चार.
गाडी वक्तरला चालू आहे.
हां,
मारत नाही, काय नाही, गरीब आहे.
अच्छा अच्छा. मित्रांनो, गाडी वक्कर चालू आहे, पासष्ट हजार किंमत आहे, चार चार दाते. मोबाईल नंबर सांगा हो.
त्र्याण्णव सत्तर सत्तावन्न त्र्याहत्तर एक्क्याऐंशी.
त्र्याण्णव एकाहत्तर सत्तावन्न त्र्याहत्तर एक्याऐंशी. तुमचं नाव सांगा.
बिलाल, शेख बिलाल.
शेख बिलाल. आकाश भाऊ, बकरी बाजार दाखवा. सुनील दादा तेच सांगतोय वारंवार की बकरी बाजार एवढा एक नंबर आता शूट केलेला आहे, फक्त तुम्ही बघा आणि सगळ्यांना पाठवा. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुमच्या तुमच्यापर्यंत लगेच नोटिफिकेशन येईल. ज्यांनी कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच चॅनल सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट असं, जो कोणी आता चालू चॅनलला जॉईन झाला असेल व्हिडिओ पाहायला तर त्यांनी व्हिडिओ पहिल्यापासून बघा, कारण की लाईव्ह कसं असतो, आपण जिथून जॉईन झालो तिथून बघायला भेटतो. तो पहिल्यापासून बघा. केळं खाऊ राहिले भाऊ चोरून चोरून, तुम्ही आम्हाला देत नाहीये. <laughs> कुठले दादा? रेनखेडे. अच्छा, शेतकरी. जोडीला मस्त आणली, थोडं असं बघू द्या ना थोडी जोडी. मित्रांनो, जोडी आहे अंगावरती. वाड्यावाले का तुम्ही? हम्म, जोडी पाहता लक्ष देतो वाड्यावाल्यांची. मित्रांनो, वाड्यावाले आहेत. जोडी एक नंबर आहे. अंगावर जोडी बघा तुम्ही, मापच आहे एक नंबर.
अं, काय किंमत म्हणले भाऊ?
एक पंचवीस.
एक पंचवीस. मित्रांनो, जोडीची किंमत एक पंचवीस. अं, काय लागली बाजारात मागणी? कितीची? नव्वदला मागली. तुम्ही काय सांगितलं मग? एकदा एकदाची अपेक्षा आपली. अं, दादा, मग कामाची बोली असेल सगळी? अच्छा. अं, मी थोडं असं ऐकलंय, अं, एक अं, जसं म्हणता की वाड्यावाल्यांचे जे जोड्या असतात ते फक्त गाड्यासाठी वापर असतो, म्हणून वखराच्या वेळेस किंवा मग लोखंडाच्या वेळेस काही त्रास वगैरे देतात, असं काही असतं का? नाही ना? कारण की बरेच जण ते सांगतात, एक ऊस तोडणाऱ्यांचे आणि दुसरं वाड्यावाल्यांचे जे बैल आहेत म्हणे ते वखराला नागराला प्रॉब्लेम करता म्हणे, असं ऐकलंय. नाही ना? ओके.
शेतीला चालू आहे.
शेतीलाच चालू आहे. पण दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर एकोणनव्वद चौसष्ट चौदा चौदा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर एकोणनव्वद चौसष्ट चौदा. तुमचं नाव?
पुंडलिक देवीदास राठोड.
पुंडलिक देवीदास राठोड.
राठोड.
ओके. अं, धन्यवाद सुनील लुटे दादा. अं, गणपती देवालकर, अनवर शेट्टी धावन, उमेर पठाण, अनवर शेट्टी धावन. दादा, एवढ्या कमी अनवर शेटच्या धावणीसाठी भरपूर व्हिडिओ काढणारे आहेत. अनवर शेटच्या धावणीवरती भरपूर यूट्यूबर आहेत. फक्त माझा उद्देश आहे की तुम्हाला शेतकऱ्यांच्या बैलजोड्या दाखवू असं, म्हणून मी शेतकऱ्यांच्या बाजारात आलेलो आहे. आणि अनवर शेटच्या धावणीवरती जर गेलो ना तर लाईव्ह सौदा असतो. लाईव्ह सौदामध्ये ना अं, भरपूर टाईम चालला जातो, त्याच्यामुळे बाकी बाजार कव्हर करता येत नाही. म्हणून मी तुमच्यासाठी खास करून इकडे शेतकऱ्यांच्या बाजारात आलेलो आहे. आता हे देखील शेतकऱ्यांचे बैल दिसत आहे, पण थोडं अंगावर तुटलेलं दिसतोय. जर तुमच्याकडे आता हे वासरू अ, थोडं कमी व्हायचं दिसतंय बहुतेक. आपण विचारू तसं दाताला किती भाऊ? दाताला किती? सहा दात. नाही, मग बऱ्यापैकी वय झालेलं आहे. सहा दात म्हणजे तरी काय काय हरकत नाही, अजून वाढेल ते. तुमच्याकडे जर खायला चांगल्या गोष्टी असतील तर तुम्ही घेऊन जाऊ शकता सहा दात. अं, मित्रांनो, आंडुले अं, थोडं थोडं मध्ये कट होईल, म्हणजे थोडं थांबे नेटवर्कचा इश्यू होतोय, म्हणून कुठेही बॅक जाऊ नका. अं, व्हिडिओला लागून राहा. अं, कैची मारलेली नाही आहे. जर तुमच्याकडे चाराची व्यवस्था चांगली असेल, खाद्य व्यवस्था चांगली असेल, तुम्ही घेऊन जा. गाई वगैरे असतील घरी तर त्याच्याकडनं भरवा, कारण की शिंग पगडी एक नंबर त्याच्यावाली, चेहरापट्टी बी लांबलच आहे की ओरिजिनल किल्ला रे. आता पायामध्ये चांगला, फक्त अंगावरती थोडा तुटलाय. काय किंमत म्हणले?
सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार. काही लागली बोली? कितीची?
अठरा वीसला मागू राहिले.
अच्छा, आपली काय अपेक्षा आहे?
आपली पंचवीस हजार.
पंचवीसची अपेक्षा.
चालू आहे का? हा गाडा वकर.
ही जोड हो. ही जोड
ही जोड पंचावन्न हजार.
पंचावन्न. तुम्ही व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. ही पंचावन्न सांगताय. अच्छा, कामाची बोली राहील.
हा, कामाची.
मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर पंचेचाळीस झिरो दोन शहात्तर बावीस.
सत्याहत्तर पंचेचाळीस झिरो दोन शहात्तर बावीस. तुमचं नाव?
पप्पू बागुल.
पप्पू बागुल.
दैवत.
दैवत, रावण दैवत.
हा, बरोबर.
गडचिरोलीहून पाहत आहे शुभम. शुभम दादा गडचिरोलीहून पाहत आहे. छोटू शेटची धावण दाखवा, शेतकरी से जुडे दाखवा. हो, शेतकऱ्याचे दाखवतोय दादा, शेतकऱ्याच्या पट्ट्यामध्ये मी स्पेशल. इकडे मला कोणीतरी बोलवलं. दादा मारता का हे?
हे बघा, या कोकणी बैल का हल्लीकडचे बैल माहित नाही कोणते. चला भाऊ, काय किंमत?
किंमत पस्तीस हजार.
पस्तीस हजार. दाताला पूर्ण का?
झाला.
अं, हा देवणीमध्ये येतो का हल्लीमध्ये येतो?
भांडा बैल गावळ्यामध्ये, गावळ्यांमध्ये.
हां, तुम्हाला आयडिया नाही. अच्छा, मोबाईल नंबर सांगा.
हा, गवळण बैल. एक्क्याण्णव तीस पंधरा पंधरा बासष्ट अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
एक्क्याण्णव तीस पंधरा बासष्ट अठ्ठ्याहत्तर. तुमचं नाव?
रोहित बोरसे. रोहित बोरसे.
रोहित बोरसे. कामची बोली सगळी जाईल.
सगळे कामाची बोली, गरीब बैल.
ओके. मित्रांनो, थोडा लाईव्हचा प्रॉब्लेम येतो आहे. हां, काय म्हणले त्यांचे?
त्यांचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी म्हणले.
चार चार दात गोरे.
हां हां.
गाडी वाकरात चालू आहे.
गाडी वगैरे चालू आहे.
हा
चालतंय, ठीक आहे. तुम्ही मोबाईल नंबर दिला मला.
हा, दिला.
चालेल. जर मित्रांनो तुमच्याकडे चारा व्यवस्थापन चांगलं असेल तर तुम्ही असे तुटेल बैल घ्या. फक्त दाताला साधाच्या आत घ्या, कर्जात घेऊ नका. अ राम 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 राम. काय म्हणले? काय आणलं तास दिले का?
गोरे आणले दोन. दिले दिले.
अच्छा अच्छा.
चांगलं वासर होते.
हो का? कुठं बांधले? तिकडनं बांधले का? चालेल, ठीक आहे, चालेल. हो. तर चला थोडं अजून जाऊ आपण पुढे. इकडे बघा, इथं शेतकरी दिसू राहिले. गावरान अं, गोरे आहेत. भाऊ, कुठलं गाव?
तामसवाडी.
तामसवाडी, पारोडा तामसवाडी. काय किंमत वासरांची दोघांची?
चाळीस हजार.
अं, लागली बाजारात काय मागणी?
मी बाहेर मागितलं तीस हजार मागितलं.
कितीला? तीसला मागितलं. तुम्ही काय सांगितलं फायनल?
आम्ही अडतीस पंचेचाळीस पर्यंत देऊ.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात झिरो सात तेवीस बासष्ट एकोणनव्वद.
त्र्याण्णव झिरो सात तेवीस बासष्ट एकोणनव्वद. तुमचं नाव?
समाधान वाल्मिक पाटील.
समाधान वाल्मिक पाटील.
ताव तामसवाडी.
गाव तामसवाडी. का हो? लाईव्ह चालू आहे.
लय भारी.
अनवर शेटची धावण दाखवा,
वासर दाखवा, अनुशेटची दावण दाखवा हो.
रेतचे वासे दाखवा. हां, त्याच्यानंतर अजून दाखवा, गाईचा बाजार वासरे दाखवा.
गाईचा बाजार दाखवा. एक वेळ पाहायचा चाळीसचा बाजार या ना मग.
हां, एक वेळेस चाळीस बाजार पाहायचा आहे. <laughs> त्याच्यानंतर गडचिरोलीहून पाहताय बघा.
हा काय कृष्णाची दावण दाखव.
हां, शेटची धावण दाखवा, अनवर शेटची धावण दाखवा, अनवर शेटची धावण दाखवा. कोंबडी बाजारात नका दाखवा म्हणे, कोंबडीच माझ्या रेली म्हणे. <laughs> अं, मजा येते असं लाईव्ह मध्ये. मित्रांनो, तुमच्या कमेंट पाहून खूप अं, चांगलं वाटतं. असं वाटतं की जसं आपण लाईव्ह एक अं, जसं बोलतो ना तशी फिलिंग येत असते आणि असं वाटतं की समोर समोर आपण बोलतो. हो या. अं, तर चला थोडं अजून दाखवतो तुम्हाला शेतकऱ्यांचा पट्टा वगैरे. व्यापारीचा मुलगा होता तो. अं, सांग. हम्म. तर अं, दादा कुठलं गाव?
चांद.
चांद, धुळं चांद आहे आपलं. धुळं चांद हो. अं, काय किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. मित्रांनो, पंच्याऐंशी हजार, चांद, तालुका जिल्हा धुळे. शेतकऱ्यांची जोड आहे. मागून पूर्ण दाखवतो. दाताला पूर्ण असे.
हे बघा. हम्म, आलो परत. तुमचा व्हिडिओ छान सर्व पाहतो. रत्नागिरी कोकण, क्या बात दादा. रत्नागिरी कोकण पाहत आहे. सर्व व्यापारी दावण दाखवत जा, सगळे व्यापाऱ्यांची दावण दाखवा. संदीप दादा, तुमची नेहमीच कमेंट असते, तुम्ही आपले नेहमी व्हिडिओ पाहत असतात. दादा, कामाची बोली सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
लागली बाजारात काही मागणी?
हो, देऊन टाकू ना.
कितीची मागली? काही मागितले का?
हो, मागितली पासष्ट पर्यंत मागे.
पासष्ट. मग आपली अपेक्षा?
शहात्तर पंच्याहत्तर.
शहात्तर पंच्याहत्तर पर्यंत. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस सत्याहत्तर चौऱ्याऐंशी तेवीस.
अठ्ठ्याण्णव चौतीस सत्याहत्तर चौऱ्याऐंशी तेवीस. तुमचं नाव?
बापू सुभाष अहिरे.
बापू सुभाष आहिरे.
अहिरे. चांदर.
शेगाववरून गोपाल दादा आमची कमेंट आहे, अनवर शेट्टी धावून दाखवा. मानगाव रायगड, क्या बात आहे. मानगाव रायगड, महेंद्र मानगाव रायगडवरूनच मित्रांनो काठेवाडी शेडे घेण्यासाठी काही आपले कस्टमर आले होते, मित्र म्हणजे शेतकरी बांधव. आता ही जोड शेतकरी का व्यापारी हो? शेतकरी. कुठलं गाव?
कन्नड.
कन्नड शेतकरी. काय किंमत सांगितली?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. कामाची बोली?
हम्म.
कामाची बोली सगळी?
कामाची बोली सगळी.
अच्छा. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याऐंशी एकोणसाठ सेहेचाळीस चौऱ्याण्णव चौदा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ शेहेचाळीस चौऱ्याण्णव चौदा. तुमचं नाव?
बाळू वळंजे, बाळू वळंजे, बाळासाहेब वळंजे.
बाळू. चालेल, ठीक आहे. तर मित्रांनो जवळपास चोवीस पंचवीस मिनिटांचा व्हिडिओ झाला आहे. आता मला बऱ्याच कमेंट आला की गाई दाखवा असं. तर मी आता जातो थोडा गाईंकडं. चौगाव धुळे पाहत आहे. गणेश अण्णाची दावण दाखवा दादा, तुम्ही पहिले बकरी बाजारचा व्हिडिओ अपलोड करा. हो दादा, फिरोज दादा, आता फक्त मला आहे ना थोडंसं आता लाईव्हमध्ये थोडं गाय बाजार दाखवून देऊ, कारण की मी बकरी बाजार देखील लाईव्ह घेतला असता, पण बकरी बाजारचा विषय काय आहे की एवढं सकाळी सकाळी आठ वाजेपासून कोणी लाईव्ह नसणार, म्हणून मी बकरी बाजार लाईव्ह घेत नाही. आणि शेतकऱ्यांचा जो बाजार आहे हा लाईव्ह घेण्यामागचं कारण असं आहे की शेतकरी बाजारात असतो. शेतकऱ्याची जर एखादी जोड तुम्हाला आवडली तो घरी नेण्या अगोदर तुम्ही ती जोड खरेदी करण्यासाठी बाजारात येऊ शकतात. त्याचा मुंब मोबाईल नंबर मी दिलेला असतो. जर कोणी चालू जॉईन झालं असेल व्हिडिओला, त्यांनी पहिल्यापासून व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सुरुवातीपासून संपूर्ण व्हिडिओ बघायला भेटेल. तर बघा बाजार वगैरे मागे आता थोडं गाई बाजारामध्ये जातो. शक्यतो मित्रांनो आता थोडा हा व्हिडिओ थांबवतो आणि मग तुम्हाला थोडा रेस्ट घेऊन तुम्हाला गाय बाजार दाखवतो. तर जर कोणाला गाय बाजार दाख बघायचा असेल तर व्हिडिओला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे लगेच तुम्हाला ती देखील नोटिफिकेशन येईल की मी लाईव्ह करतोय असं गाय बाजारचा. तर चला आता मी थोडं गाय बाजारला आम्ही मी तिकडे चाललो आहे, तर गाय बाजार देखील नक्की बघा. आणि बकरी बाजार पाहायचा असेल तर दुपारनंतर अपलोड होईल. तर जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.